नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना शुभ सकाळ. कशा आहात सगळ्या? मजेतच असणार. आणि ही बघा सुंदर अशी सकाळ. आज आहे शनिवार. तर आणि बघा सुंदर इतकं हिरवंगार वातावरण होतं बाहेर ना, आणि बारीक बारीक असा पाऊस चालू होता. खूप मस्त वाटत होतं एकदम. आणि बघा तुम्हाला दिसतच असेल पूर्ण बाजूला सगळीकडे हिरवंगार वातावरण आहे. आणि या सुंदर वातावरणामध्ये जर आपल्याला एखादं सरप्राईज मिळालं तर किती भारी वाटतं का नाही. म्हणजे जी सकाळ आहे, जी सुंदरता आहे ती अगदी त्याच्यामध्ये द द्विगुण होऊन जातं. आणि मंथनच्या बाबांनी आम्हाला सकाळी सकाळीच सरप्राईज दिलं आणि आम्ही स्पॉटवरती पोचलो. स्पॉटवरती पोचल्यावरती कळालं आम्हाला की अरे बापरे, आपल्याला हे सरप्राईज होतं काय असं. आणि मग बघा तुम्हाला हे दाखवणार आहे ते सरप्राईज. पहा तुम्ही, आम्ही आलो आहे होंडा शोरूमला. कारण तुम्हाला माहितीच आहे मैत्रिणींनो का आमची पहिली गाडी पावसाच्या पाण्यामध्ये वाहून चालली होती. तर त्याच्यामध्ये पूर्ण पाणी शिरल्यामुळे गाडी लवकर रिपेरिंग होणार नव्हती. म्हणून मंथनच्या बाबांनी काय केलं की डिसिजन घेतला की आपण नवीन गाडी घेऊन टाकू एक असं. आणि आम्हाला सकाळी सकाळी सांगितलं की लवकर लवकर आवरा आणि आपल्याला जायचं आहे बाहेर. आणि फायनली आम्ही आलो आहे शोरूममध्ये. आणि शोरूममध्ये आम्ही ना ॲक्च्युली हा व्हिडिओ मी नंतर शूट केलेला आहे. आम्ही ना सर्व गाडीची प्रोसेस म्हणजे गाडीचे कागद, कोटेशन, पेमेंट, त्याचे जे बाकीचे कलर वगैरे सगळं हे ना आम्ही पहिलं चॉईस करून झालं होतं आमचं. आणि आम्ही पेमेंट वगैरे देऊन झाला होता. आणि आम्हाला हा थोडासा फावला वेळ मिळाला होता, कारण तिथे कागदपत्र तयार होत होते आणि गाडीसुद्धा तिकडे पूर्ण तयार होत होती, कोटिंग वगैरे करून त्याचे एक्सेसरीज वगैरे लावून पूर्ण गाडी तयार होत होती. म्हणून मग आम्हाला तिथे थोडा वेळ मिळाला. त्या वेळेतच मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि व्हॉइस ओव्हर असामुळे दिला आहे की बाजूला इतका आवाज होता की म्हणजे त्या शोरूममध्ये काम चालू होतं शोरूमचं, आणि बाकीचा पण आवाज बाहेरचा येत होता. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओला मी आवाज दिलेला आहे, व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, कारण हेच आहे, दुसरं काही नाही. आणि आम्ही गेलो आहे ऑफिसमध्ये आणि फायनली त्यांनी आतमध्ये आम्हाला बोलवलं, कागदपत्रांवर वगैरे सगळ्या सह्या केल्या आणि ते मंथननीच केल्या, कारण गाडी त्याच्याच नावावर आम्ही घेतली होती.
आम्ही आता गाडीची सगळी प्रोसेस केली आहे, पैसे दिलेले आहेत, सर्व काही झाले.
आणि सर्व प्रोसेस आम्ही इथं थोडा वेळ बसलो होतो.
आता आमची गाडी आम्हाला मिळायची आहे, आता थोड्या वेळातच आम्हाला मिळणार आहे. आणि बघा, तुम्हाला पण कलर आवडला तर नक्की कमेंट्समध्ये करून सांगा कशी वाटली ती.
त्यानंतर आम्ही चाललो आहे खाली आणि खाली ना काही एक्सेसरीज घ्यायच्या होत्या, गाडीचं कवर वगैरे घ्यायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही चाललो होतो खाली. तर खाली गेल्यावरती ना खाली त्यांचं एक शॉप आहे, तर त्या शॉपमध्ये गेलो. तिथे ना आम्हाला पहिले गाडी कवर घ्यायचं होतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण ही पहिली गाडी आपण पाण्यामुळेच खराब झाली, तर ती एक भीती होती, म्हणून पण आम्ही पहिले गाडी कवर पहिले घेतलं. आणि ही बघा तुम्हाला नेम नंबर प्लेटसाठी असं स्टँड दिलेलं होतं आम्हाला तिथे. तर ते सर्व झालं, ते घेतलं आम्ही आणि बाहेर आलो परत आणि चाललो होतो आम्ही गोडाऊनमध्ये, कारण गाडी होती तिकडे आमची सर्व्हिस म्हणजे ते पूर्ण तयार करून आमची गाडी तिथूनच आम्हाला बाहेर मिळणार होती. हे आहे गोडाऊन आणि याच्यामध्ये भरपूर गाड्या होत्या अशा आणि कलर्स पण खूप सारे होते. आणि मग आम्ही एक कलर चॉईस केला आणि बघा आली आमची फायनली ही गाडी. गाडीचा कलर वगैरे कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच कमेंट्स करून सांगा. आम्हाला तर हा कलर अगदी सुंदर वाटला आणि कॉम्बिनेशन पण खूप छान होतं. पण थोडंसं आहे ना म्हणजे आम्हाला तो ब्राऊन कलरच्या जागी ब्लॅक कलर पाहिजे होता, पण सगळ्या गाड्यांना तसंच कॉम्बिनेशन होतं, पूर्ण ब्लॅक कॉम्बिनेशन नव्हतंच, म्हणून आम्ही ही शेवटी फाय गाडी फायनल केली, एकदम फायनल. आणि त्या मॅडम आम्हाला सगळी गाडी समजून सांगत होत्या आणि कसं कसं आहे काय आहे ते सर्व दाखवलं त्यांनी. आणि बघा हे आम्ही जे सामान घेतलं होतं ते सर्व आम्ही त्या डिक्कीत ठेवलेलं आहे. आणि नंतर आहे ना मग आम्ही थोडंसं व्हिडिओ वगैरे काढला मॅडमांसोबत की ते की वगैरे घेऊन अशी नाही का, तर थोडंसं छान वाटलं तसं, म्हणून एक छोटासा व्हिडिओ घेतला त्यांच्यासोबत. आणि ना नंतर गाडी त्यांनी ताब्यात दिली आमच्या, पण काय झालं नेमका पाऊस पण यायला लागला आणि पाऊस पण थोडासा जोरातच होता. मग त्या मॅडम म्हणाल्या की आत्ताच कोटिंग केलेली आहे गाडी, ओली आहे थोडीशी, तर तुम्ही तिकडे शेडमध्ये लावून द्या. म्हणून आम्ही शेडमध्ये लावली. थोडा वेळ थांबलो आम्ही तिथे आजूबाजूला थोडं, आणि पाऊस थांबल्यावरती बघा हा मंथन हा मंथन चालला आता गाडी घेऊन पुढे. त्याला म्हटलं गाडी चालव आता तू. आणि गाडी घेऊन आम्ही आलो आहे आमच्या इथल्या कालिका मंदिरापाशी. कारण आम्ही ना म्हणजे आम्ही श्रद्धा म्हणजे म्हणतो ना आपण, त्याप्रमाणे आम्ही आमच्या गाडीची आम्ही तिथंच ठरवलं होतं की आम्ही प पहिलं आम्ही कालिका मंदिराला जाणार, तिथे गाडीची पूजा वगैरे करणार सगळी व्यवस्थित एकदम, आणि मगच घरी जायची गाडी घेऊन.
मग तिथे आम्ही गेलो कालिका मंदिरापाशी. आणि नेमकं काय झालं तिथे आहे ना, आम्ही पेढे घ्यायचे राहिले होते. तर मग मंदिराच्या समोरच एक्झॅक्ट का आपल्या हल्दीरामचं तिथे स्वीट आहे, स्वीट होम आहे. मग आम्ही तिथं गेलो. तिथे तिथून आम्ही पेढे वगैरे खरेदी केले. बघा तुम्हाला पण दाखवते. पटकन असा शूट घेतलं मी, कारण आहे ना खूप उशीर झाला होता आणि मंथनला जायचं होतं सेकंड शिफ्टला, त्याची पण घाई चालली होती. मग आम्ही हे पेढे वगैरे घेतले आणि आता परत आम्ही मंदिरात चाललो होतो. मंदिरात समोरच तुम्हाला मंदिर दिसतंय बघा. मंदिर पण आमच्या एकदम प्रशस्त आहे. हा. नवरात्रामध्ये या देवीचा उत्सव असतो आमच्या इथे. मंदिरात एंट्री केली आणि आम्हाला हार आणि नारळ घ्यायचं होतं. मग त्या तिथल्या मावशींकडनं आम्ही, तिथे तर जास्त मोठा काही हार नव्हता, मीडियम साईजचा होता, तोच आम्ही घेतला. म्हणलं ठीक आहे. नारळ वगैरे घेतले बघा, नारळ आणि हार घेतला आणि चाललो होतो आम्ही पूजा करायला. आणि ह्या मंथनची तर प्रचंड घाई चालू होती, चला पटकन चला पटकन मला जायचं आहे म्हणून. आणि बघा हे गुरुजी आणि मंथनचे बाबा म्हणजे आतमध्ये मंदिरामध्ये गेलते आणि पुजारी काकांना बाहेर बोलावून घेतलं होतं. आणि काकांनी पूर्ण पूजा एकदम सुंदर सांगितली. बघा तुम्ही बघा, हार वगैरे घातला आमच्या गाडीला आणि पुढे गाडीची पूजा त्यांनी इतकी सुंदर सांगितली ना की मस्त वाटली एकदम पूजा सांगितली तर.
पुष्पमालादि पुष्पमालां समर्पयामि. ओम श्री वाहन देवताभ्यो नमः. ध्यानार्थे, आवाहनार्थे, आसनार्थे अक्षरां समर्पित.
आणि पू सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी म्हणजे आमच्या मनासारखीच पूजा झाली होती.
अक्षत्वा हा दोन रुपये पाणीवर गाडीवर पाणीवर. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरे पुंडरीकाक्ष सभायाभ्यन्तरं श्री सर्वं शुचिः. हळदी कुंकू. श्रीमन्महा श्रीमन्महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. लक्ष्मीनारायणाभ्यो नमः. माता पितृचरणभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सुमुखश्रीगदन्तस्य कपिलो गजकर्णका लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव निर्विघ्नं प्रदायते. शुक्लावरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायतं सर्वविघ्नैः प्रशान्ते सर्व.
आडवं घे, आडवं.
नूतन वाहना वाहनादि सरस्वती प्रणम्यातो सर्व कार्यार्थ सिद्ध्यर्थम पूजितो यश सुरासुरै श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती षोडशोपचारे पूजनंच कर्म अहम करिष्ये. पाणी खाली सोडून द्या. काही तुम्ही दोनदा आशीर्वाद ते नारळ घ्यायचं. अलंकारार्थे अक्षराम समर्पयामी प्रत्यक्ष वस्त्रार्थ. तुमचं काम झालं पाहिजे. आता तुम्ही नारळ फोडा, पाणी टायर टायरवरती टाका, दोन तुकडे करा.
होतंय.
हा बरोबर आहे. हा फोडा, आराम तुम्ही. हा पाणी टाकून द्या सगळं. त्याचे दोन भाग करा, खाली आदळून घ्यायचं आपण. तर मी सांगेल तेव्हा डोळे बंद करायचे. हे दोघं तुकडे असे गोल गोल फिरवायचे, असे फिरवायचे गोल. एक दोन तीन, नंतर क्रॉस होतं फेकायचे, इकडचं इकडे, इकडचं इकडे. डोळे बंद करा, फिरवा. हा नाही असं फिरवा, हे तिकडे नाही, हे असं क्रॉस मध्ये फिरवा. हा फिरवा. एक हे अपसर्पत भूता भूता भूमी संस्थिता ये भूता गच्छन्तु अपक्रमंत भूतानि तीर्थं प्रधा पूजा कर्म इति षडंगन. आता टाकून द्या. बरोबर. दादा तो बरी उठून फेकून द्या. खूप खूप शुभेच्छा नवीन गाडीच्या, खूप खूप आशीर्वाद आहे. ठीक आहे बेटा, गाडी सावकाश आणि व्यवस्थित चालवायची.
नमस्कार कर म्हणतो.
हा? चांगला अभ्यास करा.
नमस्कार कर.
दादा बली फेकून द्या. मी आहे मध्ये.
जायचे. पेढ्याचं घे ना, ते देवीला ठेव ना पेढे.
पूजा वगैरे सर्व झाली आमची आणि आम्ही चाललो होतो आता मंदिरामध्ये दर्शन घ्यायला.
जा तू पुढं, नको माग बघ, काय ना होत.
तर मंथनला सांगत होते की मंथन, देवीला सुद्धा पेढे वगैरे व्यवस्थित ठेव आणि नमस्कार कर. आणि आम्ही हे मंदिर आहे बघा, मंदिर पण खूप प्रशस्त मोठं आहे अगदी. आणि हा सुंदर मंदिरामध्ये हा ग गाभारा आहे बघा देवीचा. आणि तीन मूर्त्या आहेत या, एक महाकाली आहे, एक सरस्वती आहे आणि एक लक्ष्मी आहे.
आणि ह्या अशा रोजच अशा सजलेल्या असतात बरं का आमच्या इथल्या ह्या देवी. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही पण कधी नाशिकला आलात तर नक्कीच दर्शन घ्या ह्या देवीचं. जागृत देवस्थान आहे. आणि तुम्हाला तर प्रश्न पडलाच असेल की माझ्या पहिली गाडी काय झाली, तर माझी पण पहिली गाडी एकदम व्यवस्थित केलेली आहे आणि वर्किंगमध्ये आता ती आलेली आहे. बघा ही गाडी इतकी स म्हणजे व्यवस्थित करून दिली ना त्या दादानी पूर्ण, तरीसुद्धा त्या गाडीमध्ये अजून पाणी आहे. ही गाडी एकदम व्यवस्थित एकदम टकाटक झाली. कसा वाटला ब्लॉग तुम्ही नक्कीच सांगा मैत्रिणींनो कमेंट्स करून.